नमस्कार यावर्षी आंबा कमी असल्यामुळे स्टॉल्स आंब्याचे थोडी कमी आहेत शेतकरी कोकणात प्रश्न संकटात आहे तर ठाणेकर याचा सगळा सारासार विचार करतील आणि जास्तीत जास्त खरेदी आपल्या आंबा महोत्सवामध्ये करतील अशी अपेक्षा आहे आंबामध्ये हापूस आहे पायरी आहे केसर आहे रत्न आहे तिसरा दिवस आंबा महोत्सवाचा आज आपण जे लक्की ड्रॉ सुरू केलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही आंबा महोत्सवामध्ये काही खरेदी केली एक कुपन भरा आणि त्यावेळेला लक्की ड्रॉप ड्रॉप बॉक्स टाका शेवटच्या दिवशी आपण त्याचं ड्रॉ करणार आहोत पहिलं बक्षीस आहे तीन डझन आंब्याची पेटी दुसरं बक्षीस आहे दोन डझन आंब्याची पेटी आणि तिसरं बक्षीस आहे एक डझन आंब्याची पेटी आंब्याबरोबर कोकणी उत्पादन आहे दरवर्षीप्रमाणे अठरा वर्षं झाली आपल्या आंबा उत्सवाला अठरा वर्षापासून सातत्याने आंबावर करतो आहोत दा दहा वर्ष झाली आंबा नुकसान म्हणजे शेतकरी नुकसानमध्ये आहे काही ना काही संकट म्हणजे पाऊस कधी पडतो कधी थंडी लांबते काही रोगराई येते या सगळ्यातून कोकणातला शेतकरी लहान मुलाप्रमाणे आंबे फळाला जपतो आणि तुमच्यापर्यंत घेऊन येतो आंबा महोत्सवामध्येच एक बॉन्डिंग झालं आहे म्हणजे शेतकरी ते ग्राहकाचं एक बॉन्डिंग झालेलं आहे शेतकऱ्यांना चांगला दर मिळतो आणि ग्राहकांना चांगल्या पद्धतीचा आंबा मिळतो बाहेर तुम्ही बघाल तर आंबा भरपूर दिसेल पण कर्नाटकचा आंबा कोकणचा आंबा म्हणून विकला जातो आणि तो स्वस्त आहे मग बाहेर लोकं म्हणतात अरे आंबेफार स्वस्त झाल्या असं नाही आहे कोकणातल्या आंबेला आजही तीस टक्केच फळ आलेलं आहे त्यामुळे खर्च शंभर टक्के असतो तीस टक्के फळ आलं तर नॅचरली थोडंफार त्याच्यामुळे दर वाढवण्यासाठी आजी आहे तर याचा सारासार गाणेकरांनी विचार करावा आणि आपल्या आंबा आंब्याची खरेदी आमोत्सवानी करावी स्वतः नाव आणतो धन्यवाद माझं नाव नितीन पाटील वेंगुर्लातला मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी ते आता अठरा वर्ष संस्कार त्यांचं मंडळ आहे केळकर साहेबांचं आमदार केळकर साहेबांचं आणि कोकण विकास प्रतिष्ठान तावडे साहेबांचं ह्यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी एक मे हा दिवस ठरलेला आहे आणि इकडचा रिस्पॉन्स चांगला आहे धंदा वगैरे व्यवस्थित इथे होतो आणि कस्टमर पण चांगले लोक आहेत तिथे फालतू प्रणा मुंबईतली बघतो आणि इथे बघतो याच्यात फरक आहे की धंदा करायला समाधान वाटतं चांगले लोक आहेत लोकांकडे बोलणं वगैरे चांगलं आहे आणि आम्ही माल पण तेवढाच चांगला देतो त्यांना